सांगली जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी म्हणून आदरणीय
सांगलीत आज संत रोहिदास महाराजांची जयंती रोहिदास नगर येथे साजरी करण्यात आली. यानिमित्त सकाळी संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करीत सांगली शोभायात्रा काढण्यात आली. संत रोहिदास विठ्ठल मंदिर ट्रस्ट आणि रत्नदीप व्यायाम मंडळाकडून या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यानिमित्त श्री रोहिदास विठ्ठल मंदिर गावभाग येथे पुढील 2 दिवस विविध कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमाचे संयोजन संत रोहिदास जयंती महोत्सव मंडळाकडून करण्यात आले. आज सकाळी समाजाचे कार्यकर्ते प्रदीप कांबळे, कुणाल संगपाळ तसेच सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू भोसले, रवींद्र वादवणे, उदय मुळे, माधुरी वसगडेकर, डॉक्टर सुधीर गवळी, माजी नगरसेविका शलाका पवार यांच्या उपस्थितीत संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
आज 12 फेब्रुवारी 2025 रोजी संत रोहिदास महाराज यांची जयंती, 648वी जयंती रोहिदास नगर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पालखी सोहळा, त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडळाचे आमच्या अध्यक्ष कुणाल संगपाळ आणि भागातील सर्व समस्त नागरिकांनी मोठ्या उत्साहात या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यानिमित्त संत रोहिदास समाजाच्या भावना आणि उत्साह वाढवणारा असा उपक्रम आज जयंतीनिमित्त करण्यात आला आणि मी समाजातील सर्व बांधवांना संत रोहिदास महाराज जयंतीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. मन चंगा तो कटोती मी गंगा, हे जे महाराजांनी 650 वर्षापूर्वी सांगितलेली शिकवण आहे, ही शिकवण समाजाला आणि देशाला तारण करणारी मोठी शिकवण आहे. याचा
स्वागत करतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.